मित्रांनो नमस्कार. Vin doghantli hi tutena या मालिकेच्या मकर संक्रांतीच्या विशेष भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. तर दुसरीकडे आता समर आणि स्वानंदीची ही पहिलीच मकर संक्रांती असते आणि आदिरा आणि रोहनची पण पहिलीच मकर संक्रांती असते. तेवढ्या वेळामध्ये रोहन मात्र आदिराला भेटण्यासाठी राजवाड्यांच्या घरी येत असतो, कारण की त्यांच्यामध्ये काही दिवसापूर्वी खूप मोठा वाद झाला होता. पण आता तो वाद दूर करण्यासाठी समर आणि स्वानंदीने पुढाकार घेतलेला असतो. तेवढ्याच वेळामध्ये आदिरा छान अशी ब्लॅक साडी, ते हलव्याचे दागिने वगैरे छान असा लुक करून आलेली असते. तर स्वानंदीही मात्र छान अशी रेडी झालेली असती आणि समरही मात्र छान अशा हलव्याचा मोतीहार घातलेला असतो आणि ब्लॅक त्याने कुर्ता पण घातलेला असतो. खूप छान दिसत असतात, सगळी फॅमिली खूप आनंदात असते. पण तेवढ्या वेळात स्वानंदी म्हणू लागते, काय गं आदिरा किती छान दिसतेस तू, खरंच माझीच नजर लागायला नको बरं का तुला. पण तेवढ्या वेळामध्ये लगेच आदिराही म्हणते, खरंच तू पण खूप छान दिसते गं. पण तेवढ्या वेळामध्ये समर म्हणू लागतो की खरंच माझ्या लाडूबाईला मकर संक्रांतीच्या खरंच खूप खूप शुभेच्छा बरं का. पण त्यावेळी आदिरा म्हणू लागते की पिंटू दादा तुला पण बरं का मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. पण तेवढ्या वेळामध्ये आदिरा म्हणू लागते, काय गं नंदूताई, समरचा अजून फोन आला नाही आणि तो इथपर्यंत पोहोचला नाही, किती वेळ झालाय ना त्याला, मला सांग ना काय झालंय. पण तेवढ्या वेळामध्ये स्वानंदी म्हणू लागते, अगं आदिरा थांब, मी त्याला परत एकदा कॉल करून बघते, असेल तो वाटाने येत असेल, काही घेत असेल तुझ्यासाठी. पण त्यावेळी स्वानंदी मात्र समरला फोन करण्यासाठी जात असते. तर दुसरीकडे समरच्या बाईकवरून येत असतो. मल्लिका, अंशुमन आणि अर्पिताचा प्लॅन असतो की रोहन इथं पोहोचलाच नाही पाहिजे, मग नंतर परत एकदा आदिराचे कान भरून देता येईल. त्यामुळेच यांनी असा प्लॅन केलेला असतो. तर त्याची जिम्मेदारी सगळी अंशुमनवर सोपवलेली असते की तो इथं कसा नाही पोहोचला पाहिजे याची जिम्मेदारी अंशुमनकडे असते. तर अंशुमनने काही पैसे वगैरे देऊन एका माणसाला त्याच्या बाईक मागे फोर व्हीलर गाडी लावायचं सांगितलेलं असतं आणि जसा टाईम मिळेल तशी त्याची गाडी उडवून द्यायची सांगितलेली असती. आता रोहन बाईकवरून येता वेळेस मात्र त्याला ते गाडीवाला उडवून टाकतो, कारण की त्याला खूप जखम होते, तो गाडीवरून खूप पडतो आणि त्याची गाडी खूप दूर जाऊन पडते आणि त्यालाही खूप सारं लागतं. तर दुसरीकडे आता स्वानंदीला मात्र फोन करत असते स्वानंदी, तर दुसराच कोणीतरी व्यक्ती एक फोन उचलतो. तर तेवढ्याच वेळामध्ये तो व्यक्ती सांगू लागतो की हा तुमचा कोणी जर असेल ना तर यांचा खूप मोठा अपघात झाला आहे, त्यांना खूप मार पण लागला आहे. तर त्यावेळी ते स्वानंदीला त्या समोरच्या व्यक्तीनं सांगितल्यावर तिला तर खूपच मोठा धक्का बसतो. तिला कळत नसतं प्रत्येक चांगल्या कामामध्ये अशी विघ्न काय येत आहे आणि काय नाही. त्यामुळे स्वानंदी तर हरवूनच जाते, तिला कळत नसतं हे काय घडलंय आज. तर दुसरीकडे अर्पिता अंशुमनला कॉल करते आणि विचारू लागते, काय रे अंशुमन, झालंय का नाही आपलं काम? तर त्यावेळी अंशुमन जेव्हा रोहन गाडीवरून उडून दिलेला असतो त्यावेळी मग अर्पिताला सांगू लागतो, हो जे कामाचं मशीन आपण हाती घेतलं होतं ना ते काम आपण पूर्ण केलेलं आहे, कारण की त्या तो आता तिथे पोहोचणारच नाही. तो दुसरीकडे अर्पिताला खूप आनंद होतो. तर आता जेव्हा रोहनच्या अपघाताची बातमी स्वानंदीला कळल्यावर स्वानंदी आता काय रिॲक्ट करेल ते आपण उद्याच्या भागात नक्की बघूया. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.